So good morning everyone, Ram Ram मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. मित्रांनो, आज आहे पंचवीस सप्टेंबर म्हणजेच बुधवारचा दिवस आणि सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटं या ठिकाणी झालेले आहेत. आणि सकाळ सकाळी व्हिडिओ अपलोड करण्याचं कारण म्हणजे एक मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक तुमच्यासाठी आज तुमचा भाऊ घेऊन आलेला आहे. अडीच वर्षानंतर मित्रांनो एक सिमेट्रिक ट्रँगलचा ब्रेकआउट ह्या स्टॉकने दिलेला आहे आणि एक चांगले रिटर्न्स आपल्याला हा स्टॉक देऊ शकतो असं मला सध्या ह्या ठिकाणी वाटतंय. सो ह्या स्टॉकमध्ये आपले टार्गेट्स काय असतील, स्टॉप लॉस काय असतील, त्याचबरोबर मित्रांनो हा स्टॉक फंडामेंटली कसा आहे, या सर्व गोष्टींविषयी आपण सविस्तर त्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो चला, जास्त वेळ मी दौडत नाही कारण आपल्याला बऱ्याचशाच गोष्टी ह्या ठिकाणी पाहायच्या आहेत आणि वेळही फार जास्त कमी आहे. सो चला आता आपण पाहून घेऊया की तो स्टॉक कोणता आहे. ज्या स्टॉकबद्दल मित्रांनो माहिती घेणार त्याचं नाव आहे Shah alloys limited. Weekly time फ्रेमचा मित्रांनो चार्ट आहे, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक सिमेट्रिक ट्रँगल पॅटर्न ह्या ठिकाणी ह्या चार्टने किंवा ह्या स्टॉकने ह्या ठिकाणी बनवलेला आहे. एका सिमेट्रिक पॅ पॅटर्नमध्ये सिमेट्रिक ट्रँगल पॅटर्नमध्ये हा स्टॉक बराच काळ ह्या ठिकाणी अडकलेला होता. जर तुम्ही ह्या ठिकाणी एक्झॅक्ट डेट मित्रांनो पाहिले तर एकवीस मार्च दोन हजार बावीस म्हणजे मार्च दोन हजार बावीसपासून हा स्टॉक काय करतोय ह्या ठिकाणी एक ट्रँग्युलर पॅटर्न बनवताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आणि आता फायनली त्याचा एका हेल्दी कॅन्डलच्या माध्यमातून येथे काय केलेलं आहे, ह्या स्टॉकने ब्रेकआउट दिलेला आहे. व्हॉल्यूमसुद्धा बघू शकता मित्रांनो, व्हॉल्यूम्स खूपच जास्त ह्या ठिकाणी हाय व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, जी एक चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. फक्त एकच मित्रांनो गोष्ट आहे की हा जो स्टॉक आहे तो एक स्मॉल कॅप स्टॉक आहे. ओके, आणि स्मॉल कॅप स्टॉक जे असतात ते ट्रेडिंगसाठी खूपच जास्त रिस्की असतात, इव्हन इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा हे स्टॉक्स खूप जास्त रिस्की असतात. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की जर ह्यामध्ये तुम्ही ट्रेड करत असाल सो तुम्ही काय करा, तुमची जी काही रिस्क आहे ती फार कमी ठेवा, जास्त कॅपिटलवर तुम्ही रिस्क घेऊ नका. हार्डली एक दोन टक्के तुमच्या कॅपिटलच्या ह्यामध्ये काय करा तुम्ही रिस्क घेऊ शकता. ओके, इव्हन मित्र म्हणेन की त्यापेक्षाही कमीच घ्या, कारण मित्रांनो स्मॉल कॅप स्टॉक जे असतात ते चालले तर चालले, नाहीतर मित्रांनो सगळे पैसे ह्या ठिकाणी तुमचे बर्बाद होऊ शकतात. ओके, आता मित्रांनो बघू शकता हा जो ब्लू झोन तुम्हाला दिसतोय तो ह्यासाठी एक इम्पॉर्टंट काय रेझिस्टन्स झोन आहे, त्याचा सुद्धा ह्याने काय दिलेला आहे, ब्रेकआउट दिलेला आहे. अर्थातच हा जो काही चार्ट आहे तो वीकली टाइम फ्रेमचा चार्ट आहे, म्हणजे एक कॅन्डल जी बनते ती एका वीकचं जे काही प्राइस मोमेंटम आहे ती ह्या ठिकाणी दाखवते. आणि वीक मित्रांनो कंप्लीट व्हायला अद्याप तीन दिवस आहेत, त्यामुळे माझ्या सॉरी अद्याप दोन दिवस आहेत वीक कंप्लीट व्हायला. ओके, त्यामुळे आपल्याला काय केलं पाहिजे, ह्या ठिकाणी थोडंसं वेट केलं पाहिजे, कारण मला असं वाटतं की हा जो ह्याचा ब्लू झोन आहे, जो ह्याचा इम्पॉर्टंट रेझिस्टन्स झोन होता, तो ह्या हा काय करू शकतो, हा स्टॉक रिटेस्ट करू शकतो. म्हणजे आता जे नव्याण्णव रुपये एकवीस पैसे ह्याचं जे काही क्लोजिंग प्राईस आहे ते पुन्हा काय करेल, हा स्टॉक खाली येईल आणि हा जो काही ब्लू झोन आहे तो रिटेस्ट करण्याचा प्रयत्न करेल. जोपर्यंत हा स्टॉक काय करत नाही, त्याचं जे काही ब्लू झोन आहे ते रिटेस्ट करत नाही, तोपर्यंत तुम्हाला ह्या ठिकाणी काय करण्याची गरज आहे, वेट करण्याची गरज आहे. असं मला वाटतं मित्रांनो. जे काही ह्यासाठी रिटेस्टचं झोन असणार आहे ते रिटेस्टचं झोन असणार आहे एक्क्याण्णव रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे ते पंच्याण्णव रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे, ह्यासाठी काय असणार आहे इम्पॉर्टंट, ह्यासाठी एक रिटेस्टचा झोन हा असू शकतो. जर मित्रांनो स्टॉक काय करत असेल, जर ह्या ठिकाणी पंच्याण्णव रुपये ते एक्क्याण्णव रुपये ह्याच्या दरम्यान येऊन जर स्टॉक पुन्हा एकदा बाउन्स बॅक करू पाहतोय असं जर तुम्हाला दिसलं तर ह्या ठिकाणी तुम्ही एंट्री करू शकता.
आता ह्या ठिकाणी स्टॉप लॉस काय असतील, टार्गेट काय असतील. सो मित्रांनो बघा, आपल्याला जी एंट्री करायची ती रिटेस्टवरतीच करायची, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे एक साधारणतः ज्यावेळेला स्टॉक पुन्हा खाली येऊन ब्लू झोनच्या वरती ह्या ठिकाणी क्लोजिंग द्यायला लागेल, म्हणजे एक साधारणतः सपोज करा शहाण्णव रुपये एकतीस पैशांच्या आसपास जर तुमची ह्या ठिकाणी एंट्री झाली तर तुम्ही काय करू शकता, येथे बाईंग करू शकता. स्टॉप लॉस मित्रांनो आपल्याला एकदम स्ट्रिक्ट स्टॉप लॉस ठेवायचा आहे, जास्त मोठाही स्टॉप लॉस आपल्याला ठेवायचा नाही आहे. एक साधारणतः मला जो जो वाटते जो एक चांगला स्टॉप लॉस ह्या ठिकाणी जे लेवल असेल ते असेल एक नव्वद रुपये पंधरा पैशांच्या आसपास किंवा नव्वद रुपये तुम्ही राऊंड फिगर पकडून चला, एक साडेसहा पर्सेंटचा स्टॉप लॉस असू शकतो. आता टार्गेट्स आपण ह्या ठिकाणी काय एक्सपेक्ट करू शकतो. सो मित्रांनो बघा, जे काही मित्रांनो मल्टीयर ब्रेकआउट स्टॉक असतात ते ज्या वेळेला काय करतात, त्याचा जो काही लाईफ टाईम हाय म्हणा किंवा जो काही झोन असतो तो ब्रेक करतात, त्यावेळेला एक लाईफ टाईम हायचे टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतात. आता ह्याचा जो काही लाईफ टाईम हाय आहे तो अर्थातच मित्रांनो खूप जास्त एकोणचाळीस टक्के ह्या ठिकाणी टार्गेट निघून येते, म्हणजे एक साधारणतः एकशे तेहतीस रुपये नव्वद पैशांच्या आसपास. मी इतके मोठे टार्गेट्स या ठिकाणी एक्सपेक्ट करत नाही आहे. माझ्या मते जे काही मित्रांनो टार्गेट्स मिळतील या ठिकाणी ते वन रेशो टू जरी आपल्याला मिळाले तरी मोर दॅन सफिशियंट आहेत. सो माझ्या मते तुम्ही काय करू शकता, जे काही तुमचं इन्स्टंट टार्गेट आहे ते तुम्ही ठेवू शकता ह्या ठिकाणी. साधारणतः माझ्या मते एकशे नऊ रुपयांच्या आसपास तुमचे टार्गेट्स तुम्ही ठेवून ह्या ठिकाणी काम करू शकता. आता मित्रांनो जर विचार केला ज्या फंडामेंटलचे तर मित्रांनो फंडामेंटल्स ह्याचे एकदम खराब आहे. तुम्ही बघू शकता quarter on quarter company loss making company आहे. मागील काही दोन ते तीन क्वार्टरपासून कंपनीने काय केलेलं आहे, कंटिन्युअस या ठिकाणी काय केलेलं आहे, लॉसेसच केलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये बघू शकता ह्या क्वार्टरचा लॉस जो आहे डिसेंबरचा तो चोवीस कोटी होता. त्यानंतर कंपनी थोडीशी प्रॉफिटमध्ये आली, पण पुन्हा एकदा कंपनीने काय केलेलं आहे, मागील क्वार्टरमध्ये एक साधारणतः सात कोटींच्या आसपासचा लॉस या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे कंपनीचे क्वार्टर ऑन क्वार्टर जे लॉसेस आहेत ते ह्या ठिकाणी काय झाले आहेत, वाढताना आपल्याला दिसलेले आहेत मागील तीन क्वार्टर्समध्ये. सो फंडामेंटल मित्रांनो अर्थातच कंपनीचं थोडंसं वीक आहे, त्यामुळे माझ्या मते कधी कधी असे जे स्टॉक्स असतात ते फेक ब्रेकआउटसुद्धा देतात. त्यामुळे मला वाटतं तुम्हाला थोडीशी सांभाळून काम करण्याची गरज आहे. आणि रिझर्व्स बघू शकता पूर्ण मायनस आहेत कंपनीचे आणि ऐंशी कोटींचं कर्ज देखील आहे. इन्व्हेस्टमेंट जे आहे ते फक्त सात कोटींचे आहे. आणि जर पाहिलं आपण प्रमोटर होल्डिंग, प्रमोटर होल्डिंग मित्रांनो ह्या ठिकाणी त्रेपन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के दिसते, बट एफ I S आणि डी I S ह्यामधून काय आहेत पूर्णतः गायब आहेत गायब आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आता मित्रांनो जे स्टॉक्स, हा जो स्टॉक आहे तो एक स्मॉल कॅप स्टॉक असल्या कारणाने जर तुम्ही बघितलं तर एकशे शहाण्णव कोटींचं मार्केट कॅपिटल आहे आणि return on equity, return on capital employed हा देखील पूर्णतः निगेटिव्ह आहे. म्हणजे कंपनी जी आहे ती फंडामेंटल काय अत्यंत वीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे कमीत कमी रिस्क घेऊन तुम्ही काय करू शकता, ह्यामध्ये ट्रेडिंग करू शकता. अर्थातच कंपनी काय होऊ शकते, हा स्टॉक जो काय होऊ शकतो एक चांगले टार्गेट्स आपल्याला देऊ शकतो, पण हे अगेन काय ही हा जो ट्रेड आहे तो फार जास्त रिस्की ट्रेड या ठिकाणी ठरू शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे माझ्या मते जे काही तुम्ही ह्या ठिकाणी लॉसेस घेणार आहात ते अत्यंत कमीच असायला हवेत. म्हणजे हार्डली तुम्ही अर्धा टक्का कॅपिटल किंवा एक टक्का कॅपिटल ह्या ठिकाणी यू एक टक्का कॅपिटलवर तुम्ही रिस्क ह्या ठिकाणी घेऊ शकता. ओके, सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.